नमस्कार मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी समोर आली आहे. ST बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत मोठा राडा झाला आहे. शिवसेना शिंदे गट आणि सदावर्ते गट यांच्यात हाणामारी झाल्याचं समोर आलं आहे. या बैठकीत चुकीची भाषा वापरल्याने आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे ही हाणामारी झाल्याचे समोर आले आहे. एवढंच नाही तर यानंतर आता नागपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी ST बँकेच्या संचालक मंडळाची बैठक सुरू होती. या बैठकीला सदावर्ते यांच्या पॅनेलचे सर्व संचालक आणि शिवसेना अडसूळ पॅनेलचे संचालकही उपस्थित होते. सदावर्ते यांच्या संचालकांनी आमच्या महिला कर्मचाऱ्यांसोबत अश्लील वर्तन केल्याचा आरोप केला. त्यानंतर मारहाण सुरू झाली. यानंतर मोठं भांडण झालं. या राड्यानंतर दोन्ही गट पोलीस ठाण्यात गेले. पोलिसांकडून दोन्ही गटांची तक्रार घेण्याचे काम सुरू आहे. एवढंच नाही तर या घटनेबाबत एका संचालकाने सांगितले की आज कर्मचाऱ्यांच्या दिवाळी बोनसबाबत बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी काही विरोधी संचालकांनी आमच्या महिलांचा अपमान केला. महिलांचे कपडे फाडण्यात आले, मंगळसूत्र तोडण्यात आले, जातीवाचक शिवीगाळ केली. त्यामुळे हा वाद निर्माण झाला. वारंवार त्या संचालकांकडून महिलांचा अपमान होत आहे, त्यामुळे हे भांडण झालं. या प्रकरणाची फिर्याद देण्यासाठी आम्ही पोलीस ठाण्यात आलो आहोत. या बैठकीमध्ये सदावर्ते आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांमध्ये जबर मारहाण झाली आणि शिवीगाळ देखील झाली आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच चर्चा रंगली आहे आणि सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे आणि सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. मात्र या हाणामारीनंतर आता राज्याचे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.